नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आज पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता 10 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मग हा हप्ता किती वाजता जमा होणार आहे, किती वाजेपर्यंत हे पैसे मिळणार आहे, या संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, सरकारने शेतकऱ्यांसाठी पीएम किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेत शेतकऱ्यांना दर महिन्याला 2000 रुपये दिले जातात. या योजनेत आता 19वा हप्ता दिला जाणार आहे. आज 19व्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. तर मग पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारच्या भागलपूरमध्ये एका कार्यक्रमात पीएम किसान योजनेची 19वा हप्ता दिला जाणार आहे. यावेळी 9.8 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे ट्रान्सफर केले जाणार आहे. जवळपास 22,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जाणार आहे. डीबीटीद्वारे हे पैसे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मग हे पैसे किती वाजता येतील असा प्रश्न सर्व लाभार्थ्यांना पडलेला आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे 2 वाजता कार्यक्रम सुरू झाल्यानंतर 3:30 वाजेपर्यंत हे पैसे जमा होणार आहे. तिथे 2 वाजता या कार्यक्रमात या ठिकाणी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पैशाचे वितरण होईल आणि 3:30 वाजेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे मिळणार आहे. काही शेतकऱ्यांना आज मिळतील, काही शेतकऱ्यांना उद्या मिळतील. तर मग मित्रांनो, जर आता 2 वाजेच्या नंतर हे पैसे तुमच्या खात्यात यायला सुरुवात होईल. मग तुम्हाला जर पैसे आले किंवा नाही, हप्ता आला किंवा नाही हे जर चेक करायचं असेल तर सर्वप्रथम तुम्हाला pmkisan.gov.in या संकेतस्थळावर जावं लागेल. त्या ठिकाणी उजव्या बाजूला लिहिलेल्या नो your स्टेटसवर क्लिक करावं लागेल. यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, कॅप्चा कोड टाकून OTPवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर OTP तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर येईल. यानंतर ही पूर्ण प्रोसेस झाल्यावर तुम्हाला तुमच्या हप्त्याचे स्टेटस तुम्हाला कळेल आणि तुम्हाला पैसे आले किंवा नाही हे त्या ठिकाणी कळणार आहे. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे आज 19व्या हप्त्याचे वितरण दुपारी 2 वाजेच्या नंतर होणार आहे. 2 वाजेच्या नंतर पैसे तुमच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. धन्यवाद.